यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
पारंपरिक गौरी गीते गात मंगळवारी गौरीचे वाजत गाजत आगमन झाले. सुहासिनींनी सुंदर वस्त्रालंकार परिधान करून मोठ्या थाटामाटाने गौराईचे लक्ष्मीच्या व हळदी कुंकवाच्या सोनपावलांनी घरोघरी स्वागत करण्यात आले. सकाळपासूनच घरोघरी गौरीची स्थापना करून पूजन करण्यात आले. त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखविण्यात आला. गौरीपुढे फराळाचे पदार्थ ठेवण्यात येतात. गौरी धनधान्यासह सर्व समृद्धी घेऊन येते, त्यामुळे तिचे गोड कौतुक करण्यात महिला हरळून जातात. इचलकरंजी व परिसरात गौराईचे मनोभावे पूजन करण्यात आले. सुहासिनींची लगबग सुरू होती. घरोघरी गौरीची मनोभावे पूजा करण्यात आली. यावेळी कुटुंबास सुख दुःख समृद्धी लाभू दे असा आशीर्वादही सुहासिनींनी मागितला. कॉम्रेड मलाबादे चौक ते गांधी पुतळा, झेंडा चौक, कापड मार्केट, स्टेशन रोड परिसरातील रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या दुकानामध्ये व फुटपाथवर विक्रीसाठी ठेवण्यात आलेले गौरीचे मुखवटे व सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी गर्दी झाली होती. गौरीचे मुखवटे, स्टँड, साड्या, दागिने यांच्यासह आरासासाठी लागणाऱ्या झिरमिळ्या, हार, शोभेच्या वस्तू घेण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. ज्येष्ठा तर दुसरीला कनिष्ठा असे दोन मुखवटे काही घरात नेण्यात आले. काही घरात फक्त मुखवटे बसवले जातात, तर काही ठिकाणी संपूर्ण मूर्ती बसविली जाते. गौरीसाठी लागणाऱ्या पारंपरिक 9 व सहावारी साड्याबरोबरच यंदा विविध दूरचित्रवाणी वाहिन्यावरील मालिकांमध्ये वापरल्या जाणाऱ्या आकर्षक साड्याही बाजारात महिलांचे लक्ष वेधून घेत होते. प्रतिष्ठापनेनंतर गौराईला घरोघरी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाच्या दिमाखदार आगमनानंतर गौरीचे घरोघरी सोन्या रुपयाच्या पावलांनी आगमन झाले.